राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
जरांगेंच्या उपोषणाला तिसरा दिवस. अंतरवाली सराटीत दोन जणांची तब्येत खालावली. अंतरवाली सराटीत दोन उपोषण कार्यकर्त्यांची तब्येत खालावली असून त्यांना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय अंबड येथे हलविण्यात आले आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज या आंदोलनाचा तिसरा दिवस असून मनोज जरांगे पाटील हे आंदोलनावर ठाम आहेत. त्यांच्यासोबत बसलेल्या उपोषणा कार्यकर्त्याची तब्येत खालावली आहे. कृषी मंत्री कोकाटे यांच्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पिकाची रात्री पाहणी, तणनाशक कंपनीवर कारवाईचे निर्देश. तणनाशक फवारणीमुळे जिल्ह्यातील मेशी तालुका देवळा परिसरात शेतकऱ्यांच्या उन्हाळी कांद्याची जवळपास शंभर एकर क्षेत्रावर पीक पूर्ण नष्ट झालं. या नुकसानग्रस्त पिकाची पाहणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी रात्री केली. तुम्हाला काय वाटते शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा महत्त्वपूर्ण बातम्यासाठी. सोयाबीन, मका, हरभरा, हळदीच्या किमतीत घट. गेल्या सप्ताहात सोयाबीनची स्पॉट किंमत अकोला झिरो पॉईंट तीन टक्के घसरून रुपये चार हजार दोनशे त्र्याण्णव वर आली आहे. कोल्हापुरातील टोमॅटो क्षेत्रावर आर्थिक संकट, खर्च वीस रुपयाचा दर पाच रुपये किलो. टोमॅटोला भाव मिळाल्यामुळे पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, सोलापूरसह राज्यातील सर्व विभागातील शेतकऱ्यांनी टोमॅटोची मोठ्या प्रमाणात लागवड केली. शक्तीपीठ महामार्ग रद्दसाठी सांगली जिल्ह्यातील गावकरी एकवटले. बारा ग्रामपंचायतींचा महामार्ग रद्दाचा ठराव. शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनीची मोजणी आणि रेखांकनालाही शासनाने मंजुरी देऊन कामाला गती देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. कृषी यंत्रासाठी थेट अनुदान, फळ उत्पादनाला वाहतूक खर्च देण्याचा विचार, कृषी मंत्री चव्हाण यांनी दिली माहिती. शेतकऱ्यांना मिळणारा भाव आणि ग्राहकांना संबंधित शेतमालासाठी मोजावी करणारी किंमत यामध्ये मोठी तफावत आहे आणि दहा मुद्दे असणार एक फॉर्म्युला तयार केला आहे. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. तुरीची हमी भावाने खरेदी सुरू करून बोनस द्यावा, शेतकऱ्यांची मागणी. देशातच यंदा तुरीची लागवड चौदा टक्क्यावर वाढली आहे. महाराष्ट्रातील लागवड वाढली, त्यामुळे यंदा उत्पादन वाढीचे अंदाज आहे. त्यामुळे नवीन तूर बाजारात दाखल होण्याच्या आधीच बाजारात तुरीचे भाव पडले आहेत. कोल्हापूरमध्ये उदयसिंगराव गायकवाड सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध होणार. पीक विमा योजनेतील घोटाळ्याची चौकशी सुरू, उपमुख्यमंत्री पवारांचा शेतकऱ्यांना इशारा. वायदे बाजाराविषयी हवे ठोस धोरण. महागाई वाढली की सरकार पहिला दोष देते वायदे बाजाराला. सट्टेबाजीचे कारण पुढे करत सरकार वायदेबंदीची करते. मागील तीन वर्षांपासून सात शेतीमालाच्या वायदेवर बंदी आहे. एकीकडे महायुती सरकारकडून कोट्यवधीच्या बाता, दुसरीकडे खरेदी केंद्रावरील प्रतीक्षेमुळे सोयाबीन शेतकऱ्यांचा प्राण डोळ्यात आला.
नाफेडच्या संदेशाची चार लाख सोयाबीन उत्पादकांना प्रतीक्षा, खरेदीला केवळ पाच दिवसांचीच मुदत. राज्यात नाफेड आणि एन सी एफकडे हमीभावाने सोयाबीन विक्रीसाठी राज्यात सात लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली. त्यापैकी आतापर्यंत तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी करण्यात आली. राज्यात तापमानात चढ उतार वाढण्याची शक्यता. या आठवड्यात कमाल व किमान तापमानात चढ उतार जाणवेल. रविवार, बुधवार व गुरुवार किमान तापमानात काहीशी घसरण जाणवेल. एक जिल्हा एक कृषी मॉलसाठी पाठपुरावा करणार. एक जिल्हा एक कृषी मॉल या धोरणासाठी आपण पाठपुरावा करू, त्याशिवाय रोजगार हमी योजनेतून नवीन उपक्रम राबवता येईल हेही पाहू, असे आश्वासन श्रीधर गोगावले यांनी सोलापूर येथे दिले. कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याची गरज. कांद्याच्या दराबाबत अनेक वेळा प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अधिक दर मिळण्यासाठी कांदा प्रक्रिया उद्योगाला चालना देण्याची नितांत आवश्यक आहे. खरीप हंगामातील पीक विमा त्वरित देण्याची मागणी. गेल्या दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षातील खरीप हंगामात नुकसान होऊन पंचनामे झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई म्हणून पीक विमा अजून मिळालेला नाही. आठ हजार शेतकरी भरपाईपासून वंचित. दोन हजार चोवीस मधील खरीप हंगामात एकोणीस ते चोवीस ऑक्टोबरमध्ये तालुक्यातील सर्वच गावात अतिवृष्टीने झालेले नुकसानीचे आठ हजार दोनशे तीन दावे शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने भरले होते. जळगावात रब्बीचा पेरा तीन लाख हेक्टरवर. सध्या पहाटे रात्री थंडी असते, दिवसा उन्हाची तीव्रता असते. रब्बीला चांगले पोषक वातावरण आहे. पीएम किसान योजना एकोणीसवा हप्ता कधी होणार खात्यावर जमा? फेब्रुवारी महिन्यातील तारीख निश्चित. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा बहुप्रतीक्षित एकोणीसवा हप्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये जारी होणे अपेक्षित आहे. पात्र शेतकऱ्यांना थेट लाभ हस्तांतरद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये मिळतील. दरम्यान कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या चोवीस फेब्रुवारीला एकोणीसवा हप्ता बिहार राज्यातून जारी करणार आहे. सोयाबीन खरेदीला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ द्या, राज्य बाजार समिती उपसभापती संतोष सोमवंशी यांची मागणी. जानेवारीपर्यंत खरेदी सुरू होऊन एकशे दोन दिवस झाले, पण या काळात केवळ साडेतीन लाख शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदी झाले आणि नोंदणी केलेले चार लाख शेतकरी खरेदीची वाट पाहत आहे. सोयाबीन, कापूस, तूर पिकांचा हमीभाव, कर्जमाफी आणि पीक विम्यासाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर किसान सभेचे निदर्शन. सोयाबीन, कापूस हमीभाव, पीक विमा अनुदान आणि कर्जमाफी या प्रश्नासाठी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर सत्तावीस जानेवारी रोजी अखिल भारतीय किसान सभेने निदर्शनात शेतकऱ्यांना आवाहन केले. एसटी भाडेवाढ विरोधात ठाकरे गट आक्रमक, राज्यभर चक्काजाम आंदोलन. राज्य परिवहन विभागाकडून चोवीस जानेवारीपासून एसटीची भाडेवाढ केली. याविरोधात ठाकरे गटाकडून सोमवारी जोरदार आंदोलन करण्यात येत आहे.